नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही कन्व्हर्सेशन थ्रू इंग्लिश शिकणार आहात. या संभाषणात एक customer आहे आणि एक सेल्स पर्सन आहे, म्हणजेच एक ग्राहक आहे आणि एक विक्रेता आहे. जेव्हा आपण दुकानात वस्तू घेण्यासाठी म्हणजे शॉपिंग करण्यासाठी जातो, तेव्हा आपण सेलरशी संभाषण करतो, म्हणजेच ही वस्तू कितीला आहे, याची प्राईस काय आहे. तर हे मराठीत बोलणे अधिक सोपे असते, परंतु त्याला इंग्रजीत कसे बोलावे हे आपल्याला माहीत नसते. तर ह्या कन्व्हर्सेशन थ्रू तू वाक्य कशी बनवली आहेत हे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर चला मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. ग्राहक: नमस्कार, हा शर्टाचा रंग आणि आकार काय आहे? आकार म्हणजे साईज. इंग्लिशमध्ये customer: Hello, what is the colour and size of this shirt? What is the colour of size of this shirt? म्हणजे या कलर शर्टाची साईज आणि कलर कोणता आहे? विक्रेता: नमस्कार, हा शर्ट निळ्या रंगाचा आहे आणि हा मध्यम आकाराचा आहे. सेल्स पर्सन, सेल्स पर्सन म्हणजे विक्रेता. Hello, this shirt is blue and is medium size. This shirt is blue and is medium size. Shirt हा निळ्या रंगाचा आहे अँड is medium size आणि हा मध्यम आकाराचा आहे. customer म्हणजे ग्राहक आणि विक्रेता म्हणजे सेल्स पर्सन. कलर म्हणजे रंग. ग्राहक: किंमत किती आहे आणि काही सवलत आहे का? customer, इंग्लिशमध्ये customer: How much does it cost? Is there any discount? How much does it cost? How much म्हणजे किती आणि कॉस्ट म्हणजे किंमत. How much does it cost म्हणजे किती किंमत आहे. Is there any discount? आणि काही डिस्काउंट आहे का म्हणजे सवलत. त्यावर विक्रेता म्हणतो, किंमत 1500 आहे आणि आज खास 10% सूट आहे. विक्रेता म्हणजे sales person. The price is ₹1500 and today there is a special 10% discount. The price is ₹1500. The price is ₹1500 म्हणजे ह्याची किंमत 1500 आहे. And today there is a special 10% discount. Today म्हणजे आज, आज खास 10% डिस्काउंट आहे. डिस्काउंट म्हणजे सवलत.
ग्राहक: दर्जेदार आहे का? मी चांगली वस्तू शोधत आहे. इंग्लिशमध्ये customer: Is it of good quality? I am looking for a good products. Is it of good quality? I am looking for a good products. Good quality म्हणजे चांगले क्वालिटीचे, म्हणजेच दर्जेदार आहे का? I am looking for good products. I am looking म्हणजे मी पाहत आहे किंवा मी शोधत आहे. फॉर गुड प्रोडक्ट्स म्हणजे मी चांगले प्रोडक्ट्स शोधत आहे. विक्रेता: हो, हा शर्ट उच्च दर्जाचा कापड वापरून तयार केलेला आहे. इंग्लिशमध्ये salesperson: Yes, this shirt is made from high quality fabric. Yes, this shirt is made from high quality fabric. High quality fabric म्हणजे उच्च दर्जाचा कापड. Yes, this shirt is made from high quality fabric म्हणजे हो, हा शर्ट उच्च दर्जाचा कापड वापरून तयार केलेला आहे. ग्राहक: ठीक आहे, मी हे घेणार आहे. आणि तुमच्याकडे काही फॅशन ॲक्सेसरीज आहेत का? इन इंग्लिश म्हणजे इंग्लिशमध्ये customer, customer म्हणजे ग्राहक. Okay, I will take it also. Do you have any fashion accessories? Okay, I will take it also. Do you have any fashion accessories? म्हणजे I will take it म्हणजे मी हे घेईल. Do you have any fashion accessories म्हणजे तुमच्याकडे काही फॅशन ॲक्सेसरीज आहेत का? विक्रेता: हो, आपण त्या विभागात जाऊ शकता. तिथे काही छान ऑफर्ससुद्धा आहेत. Yes, you can go to that section. There are some nice offers there as well. Salesperson: Yes, you can go to that section. There are some nice offers there as well. Salesperson म्हणजे विक्रेता. येस म्हणजे हो. You can go that section. Go to that section म्हणजे तुम्ही त्या विभागात जाऊ शकता. There are some nice offers there as well म्हणजे तेथे काही छान ऑफर्स आहेत. ग्राहक: धन्यवाद, माझे बजेट लक्षात ठेवून खरेदी करतो. इंग्लिशमध्ये customer: Thank you, I am shopping keeping my budget in mind. Thank you, I am shopping keeping my budget in mind म्हणजे माझे बजेट लक्षात घेऊन मी शॉपिंग खरेदी करतोय. सेल्सपर्सन म्हणजेच विक्रेता: चांगला निर्णय. आपल्याला आणखी काही पाहिजे आहे का? Salesperson: Good decision. Do you need anything else? Good decision. Do you need anything else? Good decision म्हणजे चांगला निर्णय. Do you need anything else म्हणजे तुम्हाला आणखी काही हवं आहे का? ग्राहक मराठीत: नाही, सध्या इतकंच, धन्यवाद. इंग्लिशमध्ये customer: No, that's all for now, thanks.
No, that's all for now, thanks. No म्हणजे नाही, that's all for now म्हणजे सध्या इतकंच, thanks म्हणजे धन्यवाद. आता काही एक्झाम्पल सेंटेन्स आपण ॲडव्हान्स शॉपिंगसाठी घेणार आहोत. जर आपल्याला शर्टाच्या क्वालिटीबद्दल सांगायचं असेल तर आता इथे एक्झाम्पल आहे, हा शर्ट उत्कृष्ट दर्जाचा आहे आणि घालण्यासाठी खूप आरामदायक आहे. त्याचं इंग्लिशमध्ये sentence, this shirt is of excellent quality and very comfortable to wear. This shirt is of excellent quality and very comfortable to wear. Wear म्हणजे घालणे, एक्सलंट क्वालिटी म्हणजे उत्कृष्ट दर्जाचा, व्हेरी कम्फर्टेबल म्हणजे अतिशय आरामदायक. This shirt is of excellent quality म्हणजे हा शर्ट उत्कृष्ट दर्जाचा आहे and very comfortable to wear आणि घालण्यासाठी आरामदायक आहे. डिस्काउंट आणि ऑफरबद्दल असेल, दुकान सर्व फॅशन ॲक्सेसरीजवर 20% सूट देत आहे. त्याचं इंग्लिशमध्ये translation, the store is offering a 20% discount on all fashion accessories. The store is offering a 20% discount on all fashion accessories. Store म्हणजे दुकान, ऑफरिंग अ 20% डिस्काउंट म्हणजे 20% सूट, डिस्काउंट म्हणजे सूट ऑफ देत आहे. एफोर्डेबल प्राईस, एफोर्डेबल म्हणजे किफायतशीर, प्राईस म्हणजे किंमत, म्हणजे परवडण्यायोगी किंमत. मी नेहमी दर्जेवर तडजोड न करता किफायतशीर किंमत पाहतो. I always look for a affordable price without compromising on quality. I always look for affordable price without compromising on quality. Quality म्हणजे दर्जा, कॉम्प्रोमाइज म्हणजे तडजोड करणे. विदाऊट कॉम्प्रोमायझिंग ऑन क्वालिटी म्हणजे मी क्वालिटीवर तडजोड न करता. I always look for affordable price, मी मला परवडण्याइतकी किंमत पाहतो, म्हणजेच मी किफायतशीर किंमत पाहतो. बजेट शॉपिंग म्हणजे शॉपिंगचं बजेट. आता एक्झाम्पल दिलं आहे, तिने तिच्या बजेटमध्ये शॉपिंग पूर्ण केली. She managed to complete her shopping within her budget. She managed to complete her shopping within her budget. Within her budget म्हणजे तिच्या बजेटमध्ये बसेल. She managed to complete her shopping म्हणजे तिने तिच्या बजेटमध्ये बसेल तितकी शॉपिंग मॅनेज केली म्हणजे पूर्ण केली.
तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.